युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत हिंगोली जिल्ह्यासाठीचं परिपत्रक जे आहे, सूचना ह्या निर्गमित झालेल्या आहेत. पाहू शकता, जॉईनिंगसाठीच्या महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र हिंगोली यांच्या अंतर्गत या मार्गदर्शक सूचना ज्या आहेत सर्व विभाग प्रमुख, शासकीय आणि निमशासकीय आस्थापना हिंगोली जिल्ह्यासाठी जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये शाळा, विद्यालय आणि महाविद्यालय त्याचबरोबर इतर शैक्षणिक संस्था वगळून या सूचना जाहीर करण्यात आल्या आहेत. पाहू शकता, सर्व संचालक, व्यवस्थापक यांच्यासाठी या सूचना आहेत. यानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आस्थापना प्रशिक्षणार्थी करता नवीन रुजू आदेश व प्रतिज्ञापत्र नमुनाबाबत शाळा, विद्यालय, महाविद्यालय, इतर शैक्षणिक संस्था वगळून हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे. यानुसार पाहू शकता, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सादर करण्यात येते की संदर्भ क्रमांक 1 अन्वये राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाचा कालावधी 11 महिने करण्यास संदर्भ क्रमांक 2 अन्वये मान्यता देण्यात आली आहे. यानुसार संदर्भ क्रमांक 6 अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवारांना आस्थापनेवर रुजू करून घेण्याकरता माननीय आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांचे निर्देश प्राप्त झाले आहे आणि त्या अनुषंगाने संबंधित आस्थापनांनी आपल्या स्तरावरून योग्य ती कार्यवाही करून रुजू अहवाल या कार्यालयास सादर करायचा आहे. तसेच संदर्भ क्रमांक 4 आणि 5 नुसार या कार्यालयाने यापूर्वी दिलेल्या पत्राचे संदर्भीय शासन निर्णय अवलोकन करूनच सदरील आस्थापनेत प्रशिक्षणार्थी यांना रुजू करून घ्यावे हे विनंती आहे. पाहू शकता, सोबत प्रतिज्ञापत्राचा जो नमुना आहे हा सुद्धा त्यामध्ये जाहीर करण्यात आला आहे की प्रतिज्ञापत्र तुम्हाला कशा पद्धतीचं त्यांना द्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये रुजू आदेश कसे असेल याची सुद्धा माहिती जाहीर करण्यात आली आहे. तर पाहू शकता, हिंगोली जिल्ह्याअंतर्गत या सूचना ज्या आहेत या सूचना जारी करण्यात आल्या आहेत, आदेश सूचना. त्यामध्ये महत्त्वाची अपडेट अशी आहे की शाळा, महाविद्यालय, विद्यालय जे आहेत आणि इतर शैक्षणिक संस्था ह्या वगळून ज्या खाजगी आणि सरकारी आस्थापना आहेत, ही कंपनी आहे हिंगोली जिल्हा यांच्यासाठीच फक्त ह्या आस्थापनासाठीच्या रुजू आदेश जाहीर करण्यात आले आहेत. बाकी आस्थापनांसाठी हा रुजू आदेश नाही आहे शाळा आणि महाविद्यालयासाठीचा. त्याचबरोबर हा लेटेस्ट रुजू आदेश आहे. या पद्धतीने रुजू प्रोसेस जी आहे, जॉईनिंग प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. बाकी जिल्ह्याअंतर्गत सुद्धा अशा पद्धतीचं परिपत्रक जिल्हा रोजगार कार्यालयाकडून काढून त्या पद्धतीने जिल्ह्याची जी सगळ्या आस्थापना आहेत यांच्यासाठीची जॉईनिंग प्रक्रिया ही पूर्ण होऊन जाईल. या संदर्भात पाहू शकता, प्रतिज्ञापत्राचा परिशिष्ट नमुना यामध्ये देण्यात आला आहे आणि हा टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. या संदर्भात तुम्हाला जिल्हा रोजगार कार्यालय त्याचबरोबर तुमची आस्थापना याबद्दलची माहिती देईल आणि त्या पद्धतीने तुम्हाला लागणारी जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत ते सबमिट करून तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. या पद्धतीच्याच बाकीच्या जिल्ह्यांसाठीची अपडेटसुद्धा लवकरच प्राप्त होईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.